वारी म्हणजे एक स्वर्गसुख सोहळा आहे आणि वारी बघण्यापेक्षा अनुभवण्यात एक वेगळं सुख आहे. अशी सायकलवरून वारी करत मावळमधील काही सायकल तरुणांनी 2 दिवसात कांब्रे ते पंढरपूर आणि पंढरपूर ते कांब्रे असा 544 किलोमीटरचे अंतर पार करत सायकल वारी पूर्ण करून पांडुरंगाचे दर्शन घेतले. मावळ ॲथलेटिक असोसिएशनने या सायकल वारीचे आयोजन केले होते. त्यामध्ये कांब्रे गावातील विठ्ठल गायकवाड, गणेश गायकवाड, तळेगावमधील सूरज जाट, किशोर पाटील आणि पुण्यातील नितीन शिरसट हे तरुण सहभागी झाले होते. या तरुणांनी आपला हा प्रवास कसा पूर्ण केला, तर यामागचा नेमका उद्देश काय आहे, याविषयीची माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
कांब्रे या गावातून पंढरपूर आणि पंढरपूर ते कांब्रे असा परतीचा प्रवास 544 किलोमीटर 2 दिवसात आम्ही पूर्ण केला. त्यात गणेश गायकवाड, विठ्ठल गायकवाड यांचे करावे तितके कौतुक पूर्णच. ही त्यांची सलग तिसऱ्या वर्षी पंढरपूर सायकलवारी असून ही त्यांनी कांब्रे या गावातून परतीचा प्रवास करून पूर्ण केली. पंढरपूर सायकलवारी करण्यामागचा उद्देश म्हणजे असा की आपण बघतोच महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणाहून एक आषाढी एकादशीला बऱ्याच ठिकाणाहून लोक पायीवारी करतात, पण या पायीवारीसाठी आपल्याला 10 ते 15 दिवस लागतात. तर एवढा वेळ आमच्याकडे नसून आम्ही एक सायकलिस्ट असल्यामुळे आम्ही ठरवले की आपण सायकलवरती पंढरपूरची वारी करू आणि लोकांपर्यंत ही सायकल चालवण्याने आपल्या आरोग्यासाठी किती चांगलं आहे आणि त्यामुळे आपण निसर्गाचा, पर्यावरणाचा समतोल राखू शकतो. आणि आम्ही ही पंढरपूरची सायकलवारी करत असल्यामुळे लोकांपर्यंत हे पण संदेश पोचतो की बाबा आपण सायकलवरती एवढ्या लांब पण प्रवास करू शकतो आणि लोकांमध्ये त्याबद्दल एक जागरूकता निर्माण होते. या पंढरपूर सायकलवारीबद्दल सांगायचे झाले तर मावळ ॲथलेटिक असोसिएशन हा ग्रुप एक 2020 पासून कार्यरत आहे आणि दरवर्षीप्रमाणे तो या पंढरपूर सायकलवारीचे आयोजन करतो. ही त्यांचे सलग तिसरे वर्ष असून 100हून अधिक सायकलिस्ट या वारीमध्ये सहभागी झाले होते. ही पंढरपूर सायकलवारी निगडी येथील भक्तिशक्ती चौक येथून सुरुवात होते. पहाटेच्या 3:30 मी माझे मित्र आणि जास्त संख्येने असलेले सायकलिस्ट आम्ही येथून निर्मळ अशा पहाटेच्या वातावरणामध्ये आणि विठुरायाच्या गजराने आम्ही ही पंढरपूर सायकलवारी सुरुवात केली. वाटेमध्ये असलेले चहा, नाश्ता, जेवण आणि वेळोवेळी असलेले हायड्रेशनचे उत्तम नियोजन या ग्रुपने केले होते.
आणि तसेच वाटेमध्ये नाश्ता, जेवण आणि वेळोवेळी हायड्रेशन असल्यामुळे वाटेतील थकवा आम्हाला जाणवत नव्हता. पण आदल्या दिवशी 270 किलोमीटरचा प्रवास केल्यामुळे 100 किलोमीटरनंतर आम्हाला तो प्रवास जाणवू लागला. पण विठुरायाचा आमच्या पाठीमागे असलेला आशीर्वाद आणि आमची असलेली दृढ इच्छाशक्ती तसेच मावळ ॲथलेटिक असोसिएशनचे असलेला पाठिंबा हा आमच्या प्रवासातला उत्साह वाढवत होता. मी आणि माझ्या सहकारी मित्रांनी उरलेला प्रवास हा एकमेकांना साथ देत सुरक्षितरित्या पूर्ण केलं. हा आमचा एकूण 544 किलोमीटरचा प्रवास झाला.
दरवर्षी आषाढी वारीत विठ्ठलाला भेटायला वारकरी पंढरपूरला जातात, त्याचप्रमाणे हे तरुण जात असतात. यंदाचे त्यांचे हे तिसरे वर्ष होते. पांडुरंगाच्या दर्शनासोबत नागरिकांना या सायकल वारीतून निरोगी आरोग्याचा संदेश देखील देण्यात आला, अशी माहिती या सायकल वीरांकडून देण्यात आली. प्राची केदारी, local18, Pune.